महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याच मतदारसंघात महसूल प्रशासनाच्या ताब्यात असलेला जेसीबी वाळू माफियाने पळून नेल्याने हा चर्चेचा विषय ठरत आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघातील भगवतीपूरमध्ये वाळू माफियांनी रात्रभर धुडगूस घातला. अजून गुन्हे दाखल नाहीत. माफियाने महसूल प्रशासनाच्या ताब्यातील जेसीबी मशीन पळवून नेला आणि 12 तास उलटत नाहीत तोच विधिमंडळाच्या अधिवेशनात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील वाळू तस्करीला आळा घालण्यासाठी जोरदार भाषण करतात आणि मतदारसंघात मात्र साधा गुन्हा दाखल होत नाही, ही गंभीर आणि हास्यास्पद गोष्ट आहे. प्रवरा परिसरात वाळू माफियांनी हौदास माजविलेला असताना भगवतीपूर येथे काल पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांनी नागरिकांच्या मदतीने संयुक्तिक कारवाई करत 2 डंपर व एक जेसीबी यंत्र ताब्यात घेऊन वाळू माफियांवर कारवाई केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की भगवतीपूर हद्दीतील रामपूर फाटा ते पाचमोरी या रस्त्याच्या लागून असलेली चारी नंबर 2 जवळ दिनांक 27 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास चोरीचा वाळू घेऊन जाणाऱ्या 2 डंपरपैकी एक नादुरुस्त झाला तर दुसरा डंपर फसला. फसलेला डंपर काढण्यासाठी या ठिकाणी या वाळू माफियांनी जेसीबी प्रचारण केला. नागरिकांनी जेसीबी चालकाला सांगितले की या डंपरमध्ये चोरीची वाळू आहे, पोलीस येईपर्यंत तू गाडी काढू नको. मात्र जेसीबी चालकाने स्थानिक रहिवाशांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करत मी रोज वाळूच्याच गाड्या काढतो, आपला तो धंदाच आहे असे उर्मट उत्तर देऊन जेसीबीच्या साहाय्याने ही वाळूने भरलेली गाडी खाली केली व रस्ता उकरण्यास सुरुवात केली. त्यावेळी नागरिकांनी रस्ता उकरू नका असे सांगितल्यावर यातील एक वाळू माफिया नागरिकांवर चिडला. यावेळी काही नागरिकांनी लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व राहत्याचे तहसीलदार यांच्याशी संपर्क केल्यावर तलाठी व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी जेसीबी पोलीस आणि तलाठी यांच्या समक्ष पळून दळेवस्तीपर्यंत माफियांनी नेला. मात्र police head constable Dinkar Chavan यांनी पाठलाग करून मोठ्या शितापीने हा जेसीबी पकडला. वाळू माफियांनी जागेवरच प्रकरण मिटवण्यासाठी विविध क्लुप्त्या केल्या. भगवतीपूरचे तलाठी यांना अंधारात घेऊन जाऊन बातचीत केली. मात्र नागरिक व पोलीस प्रशासन कारवाईवर ठाम असल्याने भगवतीपूरचे तलाठी कानडे यांनी मोडका तोडका पंचनामा करून गाड्या रस्त्यातच सोडून पळ काढला. तलाठी यांची जबाबदारी असताना देखील कामगार तलाठी कानडे गायब झाले. यावेळी फसलेली गाडी काढण्यासाठी लोणी पोलिसांनी मोठी कसरत घेतली. मात्र गाडी निघत नसल्याने पोलिसांनी चक्क घटनास्थळावरच मुक्काम ठोकला. तलाठी कानडे यांना नागरिक जशाचा तसा पंचनामा करा अशी विनंती करत होते. मात्र त्यांनी मोडक्या तोडक्या शब्दात अनेक तांत्रिक विसंगती ठेवून वाळू माफियांना कशी मदत होईल याचा पुरेपूर प्रयत्न केला. तर तलाठी कानडे यांच्या अंधारातील गप्पांना रंग आला असावा अशा भगवतीपूरमध्ये आज दिवसभर चर्चा रंगल्या आहेत.
पोलिसांनी रात्री उशिरा स्टेशन डायरीला नोंद घेऊन 2 डंपर व एक जेसीबी महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिल्याचे समजते. मात्र आज दुपारी महसूल प्रशासनाच्या कब्जात असलेले जेसीबी यंत्र वाळू माफिया यांनी गैरकायद्याच्या मार्गाने पळवून नेले आहे. याबाबत महसूल प्रशासनातील कोणत्याही अधिकारी व कर्मचाऱ्याला घेणे देणे नसल्याचे दिसते. पोलीस प्रशासनाने स्टेशन डायरीला नोंद केलेली असताना आणि डिपार्टमेंटच्या ताब्यात असलेली वस्तू माफिया पळवतात कसे, यात कुणाचे हात आहेत, कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी या वस्तू पळविण्यासाठी सहकार्य केले, या संपूर्ण बाबीचा तपास होऊन जबाबदार अधिकाऱ्यांवर देखील कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकरणात आता 18 तास उलटून गेले आहेत, मात्र अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कायद्याच्या राज्यात जेसीबी यंत्र पळविणाऱ्या माफियांच्या गुंडांवर कारवाई होणे गरजेचे आहे. जेसीबी साठी इतका संघर्ष का झाला असावा? हे संपूर्ण वाळू प्रकरणच संशयाच्या भोवऱ्यात असल्याने स्थानिक नागरिक, संबंधित दोषी अधिकारी व कर्मचारी आणि माफियांना सॉफ्ट कॉर्नर देणारी यंत्रणा यांची चौकशी करून कारवाई होण्यासाठी सोमवारपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत. अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, कोल्हार.